नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहवर सुद्धा काही नवीन मालिका दाखल होत आहे. काही दिवसापूर्वीच हळद रुसली कुंकू हसलं ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता लवकरच लपंडाव ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेमध्ये अभिनेता चेतन वडनेरे, रुपाली भोसले आणि कृतिका देव असे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. आता यामध्ये स्टार प्रवाहावर आणखी एक नवा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहाने आता होऊ दे धिंगाणा सीझन 3 या कार्यक्रमाला निरोप दिला होता. या कार्यक्रमानंतर शिटी वाजली रे हा नवा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. पण हा कार्यक्रम आता प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे. या कार्यक्रमामध्ये विविध मराठी सेलिब्रिटी जेवण बनवून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत होते. पण हा कार्यक्रम आता प्रेक्षकांचा निरोप घेत असून या कार्यक्रमाच्या जागेवर आता अभिनेता सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा सीझन 4 हा कार्यक्रम येणार आहे. हा कार्यक्रम येत्या 9 ऑगस्टपासून शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, सिद्धार्थ जाधवच्या या नव्या कार्यक्रमामुळे अमय वाघचा शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेतोय. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.